गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. झालं सगळ्यांचा नाश्ता. आता इथं माझी पूजा चालू आहे. आता मी पठण केलं थोडा, म्हणजे आता थोड्या वेळाने करूया. थोड्या वेळाने परत बसणार आहे पठणाला. आज आता पारायणला बसणार आहे, गुरुचरित्र पारायण करायला बसणार आहे आता. तर बोलले थोडा व्हिडिओ दाखवू आपण. पाऊस आहे का तुमच्याकडे? आणि माझे व्हिडिओ थोडे उशिरा येतात, कारण काम करून सगळं एडिटिंग करायला लागतो ना, मग त्याच्याबद्दल सॉरी, थोडे उशिरा येतात, तुम्ही समजून घ्या. काम करून सगळं करायला लागतं आपल्याला, त्यामुळे थोडं उशिरा येतात व्हिडिओ. आणि असाच सपोर्ट करत राहा आम्हाला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाऊस आहे का तुमच्याकडे? पाऊस आता आमच्याकडे जोराचा होता, पण आता गेला पाऊस, आता गेलाय, नाही तर मगासून जोराचा होता. सगळ्यांचे कामं झाले का? माझे आता कामं झालेत, पण आता मी पारायणला बसते, गुरुचरित्र. आम्हाला तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, लाईक करा, भरपूर भरपूर लाईक करा. तुमच्यासाठी आम्ही असेच व्हिडिओ बनवत राहू. चला मग मी आता पारायण करते, नंतर भेटू. स्वामींसाठी काल कपडे आणले मार्केटमधून, कसे वाटले कपडे?
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, आहे रे मना. अतर्क्यावधूत हे स्मर्तुकामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय.
आता इथं पारायणला बसते मी. आजची पूजा कशी वाटली तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. पारायण करून घेते. श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये सगळ्यांनी बोला श्री स्वामी समर्थ.